आजच्या कथेचे शीर्षक आहे शिवाजी महाराज आणि जिजाऊंचे संस्कार. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासातील एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. त्यांचे शौर्य, बुद्धिमत्ता आणि न्यायप्रियता सर्व ज्ञात आहे. पण या महान व्यक्तिमत्वाच्या घडण्यामागे सर्वात मोठा वाटा होता त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाबाई यांचा. ही गोष्ट आहे त्या मातृत्वाची आणि त्या संस्काराची ज्यांनी शिवबाला छत्रपती शिवाजी महाराज बनवलं. जिजाबाई ह्या अत्यंत धर्मपरायण, कणखर आणि दूरदृष्टी असलेल्या स्त्री होत्या. त्यांनी आपल्या पुत्राला लहानपणापासूनच उत्तम विचार, नीतिमत्ता आणि स्वराज्याची तळमळ दिली. त्या रोज शिवबाला रामायण, महाभारत आणि भागवत कथा सांगायच्या. यातून शिवाजींना सत्यासाठी लढा देण्याची प्रेरणा मिळाली. एक वेळेस लहान शिवाजी आपल्या मित्रांसोबत खेळत असताना एका मुलाने त्यांना अपशब्द वापरला. रागाने शिवाजी त्यांच्यावर धावून गेले. पण जिजाबाईंनी हे पाहिलं आणि त्यांना थांबवलं. त्या म्हणाल्या, शिवबा, वीर म्हणजे केवळ तलवार चालवणारा नसतो, तर संयम ठेवणारा असतो. क्रोधावर विजय मिळवणं हाच खरा शौर्य गौरव. जिजाबाईंनी शिवाजींना बालवयातच न्याय, सत्य आणि प्रजेसाठी असलेली जबाबदारी शिकवली. त्या नेहमी म्हणायच्या, स्वराज्य म्हणजे केवळ सिंहासन नाही, तर लोकांच्या दुःखावर फुंकर घालणं. या विचारांनी शिवाजी महाराजांचा कारभार लोकाभिमुख झाला. जेव्हा शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला, तेव्हा त्यांनी ती विजय बातमी सर्वात आधी जिजाबाईंना दिली. तेव्हा जिजाबाईंच्या डोळ्यातून आनंद अश्रू गळले आणि त्यांनी शिवाजींच्या पाठीवर हात ठेवून आशीर्वाद दिला, शिवबा, ही फक्त सुरुवात आहे. आता तुला हजारो लोकांचं कल्याण करायचं आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनात जिजाबाई केवळ आई नव्हत्या, तर त्यांच्या गुरु, मार्गदर्शक आणि प्रेरणा होत्या. त्यांनी आपल्या मुलांमध्ये जे मूल्य रोवले, जसे की स्त्रियांचा आदर, प्रजेविषयी प्रेम, धर्मनिष्ठा, आत्मसन्मान, त्याचेच फळ म्हणून शिवाजी महाराजांनी एक न्यायकारी आणि सशक्त राज्य उभं केलं. आज आपण शिवाजी महाराजांचे गुणगान करतो, पण त्यामागे असलेली एक अदृश्य शक्ती म्हणजे जिजाऊंचे संस्कार आहेत. त्यांच्या संस्काराच्या छायेत घडलेल्या या महान योद्ध्याची गोष्ट आजही प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना सांगावी, जेणेकरून नव्या पिढीमध्येही शिवाजीसारखे मूल्य रुजतील. शिकवण. जिजाबाईचे संस्कार म्हणजे कर्तव्यपरायणतेचं, शौर्याचं आणि लोकसेवेचं मूळ. या गोष्टीतून आपण शिकतो की एका आईच्या संस्कारामुळे एखादं बालक संपूर्ण राष्ट्राचं नेतृत्व करू शकतो.